जो माणूस दररोज गायीच्या या ठिकाणी स्पर्श करतो त्याचे घर नेहमी पैशाने भरलेले राहते. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात गायीला माता मानले जाते. ज्यांच्या घरी गाय असते त्या घरातील सर्व वास्तुदोष आपोआप ठीक होतात. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य असल्याचे मानले जाते. म्हणून जर दररोज गायीचे पूजन केले तर 33 कोटी देवदेवतांचे पूजन केल्याचे पुण्य पण आपल्याला प्राप्त होते. गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गायीच्या छातीच्या वरच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जे सूर्याच्या किरणापासून तिच्या रक्तात सुवर्ण क्षार निर्माण करते. हे सुवर्ण क्षार गायीच्या दुधात मिसळतात, म्हणून गायीचे दूध मनुष्य प्राण्यांसाठी अमृत समान आहे. या सुवर्ण क्षारामुळे गायीच्या दुधाचा रंग किंचित पिवळा सरसतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गायीचे पूजन केल्यास मनुष्याला कोणकोणत्या पुण्य फळाची प्राप्ती होते, तसेच घरातील वास्तुदोष नष्ट करण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत, तसेच गायीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करणे शास्त्रानुसार खूप लाभदायक मानले जाते. चला तर जाणून घेऊया. शास्त्रानुसार गायीच्या शरीरात 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य असते, म्हणून जे व्यक्ती नित्य नियमाने गायीचे पूजन करतात त्यांच्यावर सर्व देवदेवतांची कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करते आणि गायीला देवी मानते, देवी त्यांच्या सर्व दुःख आणि कष्टांचे हरण करते. गौमाता कामधेनू आहे, ती व्यक्तीच्या मनातील त्याची सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करते. असं म्हणतात की सूर्यास्तानंतर ज्यावेळी गायी रानातून घरी परत येत असते त्यावेळी त्याच्या पायामुळे धुळीचे कण येतात आणि त्या धुळीमुळे त्या व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होतो. ज्या व्यक्तींना खूप राग येतो, जे विद्यार्थी अभ्यासात मागे आहेत, अशा व्यक्तींनी गायीला हिरवा चारा जरूर खाऊ घालावा. यामुळे बुद्धिग्रहाची स्थिती सुधारते आणि सर्व प्रकारच्या अडीअडचणी आपली सुटका होते. गायीचे दान करणे शास्त्रात अत्यंत शुभ आणि फलदायी मानले गेले आहे. जर आपल्याला कुंडलीत मंगळाची दशा वाईट असेल तर एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मणाला गाय दान करा. जर नवग्रहांची शांती आणि शनिग्रहाची स्थिती चांगली करायची असेल तर काळ्या गायीचे दान जरूर करावे. यामुळे सर्व प्रकारच्या संकटापासून आपली सुटका होते आणि शनिदेवाच्या कृपेमुळे सर्व काही व्यवस्थित होते. जर आपलं एखादं कार्य पूर्ण होत नसेल तर काही न अडथळे येत असतील तर गायीला पोळी खायला द्यावी आणि तिच्या कानात आपली इच्छा सांगावी. गायीचे नियमित पूजन केल्यास देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते. उन्हाळ्यात दारात गायी आली तर तिला जरूर पाणी पाजावे, यामुळे सर्व रोगापासून आपली सुटका होते. थंडीच्या दिवसात गायीला गुळ खाऊ घालावा, परंतु उन्हाळ्यात गुळ खाऊ घालू नये. पितृदोष यापासून सुटका मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गायीला गुळ पोळी आणि हिरवा चारा जरूर खायला द्यावा. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष नष्ट होतात आणि त्याचबरोबर नवग्रहांची शांती होते. जर घरातील लहान मुले हट्टी असतील, त्यांना छोट्या छोट्या गोष्टींचा राग येत असेल तर दारात आलेल्या गायीला त्यांच्या हाताने खाण्याचे ताट द्यावे, यामुळे खूप फरक जाणवतो. गायीच्या पाठीच्या उंचवट्यावर सूर्य असतो असं म्हणतात. दररोज सकाळी गौमातेच्या या उंचवट्यावर हात फिरवल्यास आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्या सगळ्या आर्थिक समस्यांनी नष्ट होतात आणि आपले दारिद्र्य दूर पडते. त्याचबरोबर आपले सर्व रोगांचाही नाश होतो. म्हणून दारात आलेल्या गायीच्या पाठीच्या उंबरट्यावर एकदा हात फिरवावा. घर बांधायचे असेल तर त्यापूर्वी त्या जागेवर वासरू काही दिवस राहू द्यावे, यामुळे त्या जागेवरील असलेले सर्व दोष दूर होतात. गाय ज्या ठिकाणी बसून आराम करते त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरात स्वयंपाक झाला की सर्वात आधी गायीला पोळी खायला द्यावी.
आणि त्यानंतर घरातील सर्वांनी खावी. यामुळे घरात शांतता राहते आणि घरातील वादविवाद, भांडणे, तंटे नष्ट होतात. आईपासून मिळणारे गोमूत्र हजारो रोगांवर गुणकारी औषध आहे. याचे सेवन केल्याने असाध्य रोगांवर मात करता येते. आपल्या दैनंदिन जीवनात यापासून मिळालेल्या पदार्थाचा वापर आपण करावा. होम हवन आणि पूजापाठ यामध्ये गोमूत्र नसेल तर त्यातही यश मिळत नाही. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या दररोज सकाळी संध्याकाळी घरात मंदिरात जाळल्यास वातावरण शुद्ध होते. यामुळे सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते व व्यापार व्यवसायात वृद्धी होते. जर दररोज तुमच्या घरात किंवा दारात गाय येत असेल तर तुम्ही खूपच भाग्यशाली आहात. तुमची आता चांगली वेळ येणार असल्याचा हा संकेत आहे. कारण गौमाता अशा ठिकाणी जाते जिथे शुद्ध, पवित्र आणि चांगल्या मनाचे लोक राहतात. म्हणून जर दारात गाय आली तर तिला काहीही खायला न देता तसेच जाऊ देऊ नये. गायीच्या गळ्यात घंटी जरूर बांधा, कारण गायीच्या गळ्यात बांधलेल्या घंटीमुळे गाय आरती होते आणि गायीमध्ये स्थित ते 33 कोटी 33 कोटी देवी देवतांची आरती करण्याचे पुण्य आपल्याला मिळते. गायीच्या शेणात देवी लक्ष्मीचे वास्तव असते, तर गायीच्या गोमूत्र देवी गंगेचे वास्तव असते. गायीच्या दुधात सुवर्ण तत्व असतात, म्हणून गायीच्या दुधाचे सेवन करावे. गायीची तन, मन आणि धनाने सेवा करतात ते मृत्यूनंतर वैतरणी नदी पार करण्यासाठी गायीची पकडून जातात आणि नरकालाही पार करून जातात. अशा व्यक्तींचा कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि त्यांना गोलोकात स्थान मिळते. मित्रांनो, हे आहेत काही उपाय जे उपाय आपण गायीबरोबर करून आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर मिळवू शकतो. धन्यवाद.